news मराठी.
वॉटर मेट्रो कोचीन ही जगप्रसिद्ध आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार बारामती दौऱ्यावर. भर पावसामध्ये
पर्यटन विभागाने अत्यंत उत्तम अशी वातानुकूलित बोट सेवा कोचीनमधील काही ठिकाणी उपलब्ध केली आहे.
सातारा जिल्ह्याला अवकाळी पावसाने मोठा तडाखा दिला. जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान.
विशेषतः फोर्ट कोचीन
शेतामध्ये पाणी साचल्यामुळे पिकं देखील धोक्यात.
किंवा मरीन ड्राईव्ह येथून ही व्यवस्था अतिशय सुंदर आहे.
सोलापूरच्या भालंब्री तालुक्यातील कोरेगावमध्ये पावसाचा जोरदार फटका, पिकाला फटका. प्रशासनानं भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची.
अत्यंत वाजवी दरात वातानुकूलित बोटीने प्रवासाचा वेळ वाचवता येतो, प्रदूषण टाळता येते आणि शिवाय कोचीनच्या सर्व
दक्षिण सोलापूरमध्ये रात्रीपूर्व पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. दक्षिण सोलापुरातील पावसामुळे खरबूज पिकाचं मोठं नुकसान. शेतकरी शेतात.
किनाऱ्यांचे अतिशय विहंगम सुंदर दृश्य अनुभवता येते.
पंढरपूरमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी.
प्रत्येकाने याचा आनंद घेतलाच पाहिजे. तुमच्याकडे वाहन असेल तर पर्यायी व्यवस्था देखील आहे.
नाशिकमधील कराडच्या सातपूर 6 कोटींचं
पर्यटन विभागाने सार्वजनिक बस सेवासुद्धा उपलब्ध केली आहे.
पाम सापडलं. 1000
शिवाय उबर टॅक्सी किंवा अन्य टॅक्सी सेवाही उपलब्ध असतात. त्यामुळे हळूहळू हो का होईना केरळचे पर्यटन कूस बदलत आहे.
कुंभमेळ्यामध्ये शिवाजी महिला आखाड्याच्या प्रमुख विशाल भवनदास
केरळमध्ये बाहुबली धबधबा हा अतिशय प्रसिद्ध आहे.
शिंगणापूरमध्ये
बाहुबली चित्रपटामुळे पर्यटन तिथेही वाढत आहे.
शनिदेवाच्या
वन विभागाने इथे तेल ताडांची लागवड केली आहे.
आरोप. शनिदेवाच्या कार्यक्रमाला
या तेल तालापासून पाम ऑइल काढले जाते.
शिळेला पंचामृत.
मोठा व्यवसाय वनखात्याने येथे उभा केला आहे.
भुजबळ साई मंदिरात मंत्रिपदाची शपथ घेतली.
वनखात्याचीच री ओढत खाजगी वनधारकांनीसुद्धा आपल्या बागेमध्ये रबर आणि तेलताड, पाम ट्रीज यांची लागवड केली आहे.
नाशिकच्या जिंदाल लागलेली आग 56 एकर धोक्यात. अग्निमुळे होणाऱ्या पोलीसचं काम सुरू.
केरळमधील वैशिष्ट्यपूर्ण लिचीसारखी फळे,
आग लागलेल्या नाशिकमधील जिंदाल आले.
रामबुटान हे देखील जागोजागी पाहायला मिळते.
शिक्षणमंत्री पाहणी.
ही फळे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या 3 महिन्यात तयार होतात, विक्रीस उपलब्ध होतात.
नाशिकच्या सातपूरमधील तोडफोड असं गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी
मान्सून पूर्व पावसाने आम्हालाही गाठलेच.
जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांविरोधात लढताना संदीप गायकर शहीद.
केरळ म्हटलं की चायना नेट आलेच.
अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा यांच्या मूळ गावी.
हे चायना नेट पाहणे, त्यावरील मासेमारी कशी चालते,
किश्तवाडमध्ये सुरू असलेल्या चकमकीमध्ये शहीद झालेले जवान
रात्री त्यासाठी काय व्यवस्था केली जाते, हे सर्व पाहणे खूपच महत्त्वाचे असते.
त्यानंतर ब्राह्मणवाडा. नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या 10 ते 12 दिवसात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसानग्रस्त भागाची खासदार गोवाल पाडवींकडून पाहणी.
ॲथरोपल्ली धबधबाकडे जाणारा मार्ग वनखात्याने अतिशय सुबक बनवलेला आहे.
दिले आहे.
जलद वाहतुकीसाठी काही पर्यायी व्यवस्था देखील केली आहे.
बुलढाण्याच्या असोला बुद्रुकमध्ये
परंतु अगदी वयस्कर माणसांनाही सहज पोचता येईल अशा पद्धतीने पायवाट करून तुम्ही धबधब्याच्या वरच्या अंगाला नदीकिनारी पोचता.
झालेल्या अपघातामध्ये टायर फुटल्यामुळे डिवायडरवरून विरुद्ध दिशेने धडक.
पर्यटक मे महिना असल्यामुळे मनसोक्त आनंद या धबधब्यांचा घेत असतात.
भंडारा राष्ट्रीय महामार्गावरची घटना.
याच नदीतून पुढे मोठा धबधबा झेपावतो,
लातूरमध्ये वाळूची ट्रॅक्टरवरून वाहतुकीचा व्हिडिओ व्हायरल. त्यामुळे सरकारनं जाहीर केलेल्या वाळू धोरणावर.
ज्याला केरळचा नायगारा म्हणून प्रसिद्धी मिळाली आहे.
जिल्ह्यामध्ये पवनचक्की कंपनी
बाहुबली चित्रपटानंतर व अन्य काही केरळ व तामिळनाडूमधील चित्रपटानंतर हे क्षेत्र खूपच नावारूपाला येत आहे.
गोळीबार. सुरक्षा रक्षकाच्या
कोचीनपासून जेमतेम 65 किलोमीटर अंतरावर
शरद पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागरांनी
रस्त्यामार्गे येथे पोचता येते. एकदा का तुम्ही येथे पोचलात
बैठकीमध्ये क्षीरसागर यांच्या सगळ्या
की वेळ काळ विसरून जाता.
बॅनरमुळे
अनेक छोटे छोटे धबधबे नदीमध्ये तयार झाले आहेत.
रेणा
फक्त वाटेमध्ये तुम्हाला सरपटणारे प्राणी सतत दिसत असतात.
बॅरेजचे दरवाजे उघडले, सतर्कतेचा इशारा. आपत्ती
त्यांची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. धबधबा दुरून दर्शन देतो आणि तुमचे मन प्रसन्न होते.
भर उन्हाळ्यामध्ये फळबागांसह भाजीपाला पिकाचं मोठं नुकसान. अनेक ठिकाणी झाडं, विद्युत खांब पडलं.
या धबधब्याचा समक्ष आनंद घेणेच महत्त्वाचे आहे. मे महिन्यामध्ये सुद्धा या धबधब्याला असे प्रचंड पाणी असते. ऑगस्ट ते नोव्हेंबर या काळात पर्यटकांची खूपच मोठी गर्दी या धबधब्याकडे होते. अर्थात सुरक्षिततेच्या दृष्टीने अनेक उपाययोजना येथे त्यावेळीसुद्धा केलेल्या असतात. पर्यटकांना एका ठराविक अंतरावरूनच या धबधब्यापर्यंत पोचता येते किंवा लांबून नेत्रसुख घेता येते. पावसाळ्यात हा धबधबा पूर्ण क्षमतेने वाहत असतो. कुणालाही आपला मोह टाळता येत नाही आणि वय विसरून सर्वच जण या धबधब्यात जवळ पोचलेले असतात. अजूनही केरळ पर्यटन संस्थेने, केरळमधल्या राज्य सरकारने व केंद्र सरकारच्या पर्यटन खात्याने खूप मोठ्या सुधारणा करणे अपेक्षित आहे.
माच कायम. पश्चाताप होतो का?
हाच धबधबा परदेशात असता तर तो जगप्रसिद्ध झाला असता. ही जी लागवड मलेशियाप्रमाणे तेल ताडांची जागोजागी तुम्हाला दिसते, त्याचेही योग्य मार्केटिंग झालेले दिसत नाही.
कोल्हापूरमध्ये
स्थानिक जनतेला त्याबद्दल विशेष काही सांगता येत नाही.
सवाल.
भाषेची अडचण आणि इंग्रजी किंवा हिंदी भाषा बोलणाऱ्या वाटाड्यांची वानवा ही प्रमुख अडचण केरळ पर्यटनामध्ये येते.
हगवणे आत्महत्या
टॅक्सी ड्रायव्हर पण हिंदी बोलत नसेल तर त्याला इंग्रजीमध्ये समजावून सांगताना पर्यटकांची तारांबळ उडते. रबर लागवड आणि तेलताड लागवड याचबरोबरच विशिष्ट प्रकारची नारळ लागवड, आंबा लागवड, इतर फळझाडांची लागवड यामध्ये केरळनी प्रगती साधलेली आहे. तरीसुद्धा त्याचे योग्य मार्केटिंग होत नाही असेच दुर्दैवाने म्हणावे लागते. इतका सुंदर धबधबा असताना कोचीनमध्ये राहिलेल्या
पोलीस अधीक्षक संदीप गिल यांची घेणार भेट. पौड पोलीस ठाण्यामध्ये
हॉटेलमध्ये सुद्धा योग्य मार्गदर्शन मिळू शकत नाही. या धबधब्याची जाहिरात कोचीनमध्ये सहसा कुठे दिसून येत नाही.
नाराज. हगवणे प्रकरणामध्ये महिला
पर्यटन केंद्राची माहिती केंद्रे सहसा दिसून येत नाही.
चाकणकरांची तक्रार.
मरीन ड्राईव्हवर जे काय माहिती केंद्र आहे त्यामध्ये कोणतीही माहिती, माहितीपत्रके उपलब्ध नसतात.
पुन्हा कोणी लेकीबाळीला हात लावायचा.
त्यामुळे पर्यटक संस्था
अटकेनंतर चित्रा वाघ
कोचीन असेल, ॲलेप्पी असेल
अजित पवार
किंवा केरळमधली अन्य महत्त्वाची देवस्थाने, पौराणिक स्थाने असतील,
अजित पवारांची
याबद्दल पर्यटकांना पुरेशी माहिती मिळत नाही.
सुप्रिया सुळेंचा एल्गार.
महत्त्वाच्या हमरस्त्यावरील कॉयर इंडस्ट्री, रबर इंडस्ट्री, फुग्यांचे कारखाने, हातमाग, वस्त्रोद्योग हे खरं तर पर्यटकांना दाखवता येण्यासारखे आहे.
मयुरी जगतापची मागणी.
परदेशात यासाठी खास व्यवस्था केली जाते, टूर आयोजित केल्या जातात. मसाल्याचे पदार्थ हे केरळचे वैशिष्ट्य, परंतु त्यासाठी फारसे प्रयत्न केरळ सरकार करत नाही असेच दिसून येते.
वैष्णवी आज आपल्यात.
मी स्वतः केरळला 3-4 वेळा जाऊनही या रबर उद्योगाबद्दल योग्य माहिती पर्यटकांना सहज उपलब्ध होत नाही आणि स्थानिक शेतकऱ्यांना त्याबद्दल काही माहिती देता येत नाही हे जाणवते.
राजेंद्र हगवणेंना मात्र माध्यमांनी बातमी दाखवल्यानंतर 7 दिवसांनी आरोपींना अटक करण्यात आली. वैष्णवीच्या
कॉयर उद्योग महामंडळ हे सगळे मृतावस्थेत आहेत की काय अशी परिस्थिती केरळमध्ये सध्या निर्माण झाली आहे.
छळ करत असल्याचं समोर. स्पाय
संप, युनियन, मार्क्सवाद या दबावाखाली केरळचा पर्यटन उद्योग संपुष्टात तर येणार नाही किंवा दाबला तर जाणार नाही अशी रास्त शंका मनाला येते. खरं तर निसर्गाने केरळला भरभरून दिलेले आहे.
धमकावल्याच्या आरोपानंतर
केरळसारखे राज्य पर्यटनामध्ये खूप पुढे जाऊ शकते. शिक्षण क्षेत्रात केरळ हे अव्वल नंबरला आहेच.
फडणवीसांच्या सगळे आरोपी त्यांना अटक.
तरीसुद्धा पर्यटनाबद्दल, येथील खाद्यपदार्थाबद्दल, येथील खाद्यसंस्कृतीबद्दल, हिंदू चालीरीती, संस्कार, हिंदू मंदिरे, ख्रिश्चन गिरजाघरे किंवा चर्च याबद्दलची पूर्ण माहिती पर्यटन खात्याने प्रसारित करून अतिशय उत्तम पर्यटनाच्या योजना खरं तर केरळमध्ये राबवता येतील.
महिला आयोगाची चव्हाण अद्याप फरार. सुषमा अंधारेंचा आरोप. राजकीय आणि पोलिसांचं गुलाबराव पाटलांचा अजित पवारांना सल्ला.
पर्यटक येथे केरळची खाद्यसंस्कृती
घेतली त्यांनाही तपासा. गुलाबराव पाटील यांचे नाव न घेता गुलाबराव देवकरांवर.
चवीने आस्वाद घेण्यासाठी येत असतात, परंतु खूप कमी ठिकाणी त्याची सोय झालेली असते.
रोहिणी खडसेंनी घेतली कटकट.
जी चांगली हॉटेल्स आहेत त्यांची योग्य जाहिरात झालेली नसते. खोबरेल तेलातील खाद्यपदार्थ, केरळचे वैशिष्ट्यपूर्ण
उज्ज्वला पवार यांची नियुक्ती करावी अशी कसपटे कुटुंबाची मागणी असल्याची माहिती.
मत्स्यथाळा याची जाहिरात आणि प्रसिद्धी सरकारी पातळीवर होणे अत्यंत आवश्यक आहे.
नागरी पुरवठा खातं जाहीर.